नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मी मराठी मॅन म्हणजेच मराठी माणूस आपला संतोष. आज आपण आलो परत एअरपोर्टला. आज जायचं आपल्याला अमृतसरला. तिकडे बघू कसं काय वेळ मिळतो आपल्याला. आणि मला जायचंय कामासाठी आणि वेळ भेटला तर आपण गोल्डन टेंपल आपण आज कॅप्चर करायचा प्रयत्न करू. बघू काय होतंय, भेटू थोड्या वेळाने. बाय. नमस्कार मित्रांनो, आपण आलोय छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट आणि आता आजची जर्नी आहे ती अमृतसरसाठी आहे. गेट नंबर 65B जायचं आहे मला. आता सकाळी 2:30 वाजता निघालोय, झोप पूर्ण झाली नाही आहे आणि फ्लाईट आहे 5:30चं. झालं बोर्डिंग पास वगैरे सगळं आलं. आणि सांगायचा मुद्दा म्हणजे तुम्हाला मी मागच्या वेळेस बोलतो की आपण जातो ज्यावेळेला आम्ही त्यावेळेला काय ना काय असं बॅकग्राऊंड झालेलं असतं काहीतरी आधी बॅकग्राऊंडमध्ये आणि काहीतरी किस्सा झालेला असतो, कांड झालेला असतो. मागच्या वेळेला गेलो तेव्हा तुम्हाला सांगितलं होतं की इंडिया पाकिस्तानचं वॉर होतं. आणि आता चालू आहे आम्ही फ्लाईटनी अमृतसरला आणि फ्लाईट आहे एअर इंडियाचं. काय नाही, बिंदास जायचं. 65 गेटला कोणच नाही आहे. जाऊन आता मला झोपायचं, मी झोपतो थोडा वेळ आणि डायरेक्ट आता मिळणार तुम्हाला, भेटणार मी डायरेक्ट अमृतसरला. मग हे मध्ये बघू, जाग आली तर बघू नंतर. अजून एक 1.5 तास आहे, 1.5 तास थोडा वेळ रेस्ट करतो आम्ही आता आणि नंतर पुढचा प्रवास काय होतो बघू. तोपर्यंत ब्रेक घेऊया एक छोटासा.
संख्या बदलाकडे लक्ष द्या.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पाऊस पडतोय. वा, मस्तपैकी पाऊस पडतोय छान. मग फ्लाईट हलतंय कसं, ढग जसे जसे मध्ये येत आहेत ना तसं फ्लाईट हलतंय जोरात. ही एक एअरपोर्टमध्ये मिनी गुरुद्वारा बनवली आहे. कोणाला जायचं नसेल, जायला नसेल भेटणार तर इथून ते लोक बघू शकतात. खूप छान. आणि त्यांनी हे पण लावले, त्यांचे त्यांचे भजन जे आहेत ते पण लावले त्या लोकांनी आणि लोक पैसे वगैरे पण टाकतात तिथे. पण ज्यांना जाणं शक्य नाही आहे अमृतसरला, तिकडे गोल्डन टेम्पलला, त्याच्यासाठी या लोकांनी इकडे बनवलेलं आहे. छान वाटतंय. आता आपण आहोत अमृतसरमध्ये आणि आज बघू संध्याकाळी काम झालं तर मग जायला भेटलं तर. हा रोड जातो इकडून अटारी, वेरका आणि जलंधर.
नमस्कार, आमचं काम संपलेलं आहे आणि आता आम्ही चाललोय गुरुद्वारा अमृतसर गोल्डन टेंपल. तर इथून काहीतरी एक 10-15 मिनिटावरती आहे, तिकडेच भेटूया आपण आता. आता आम्ही ऑटो पकडली आहे अमृतसर गोल्डन टेंपल जायला. आमचं काम संपलंय आणि एवढं जवळ आलो तर जाऊन येऊ असं म्हणतोय. तर आम्ही इथं जातोय गोल्डन टेंपल. बघू कसा एक्सपिरियन्स आहे तिकडे. खूप दिवसांत आलोय परत तिकडे आणि काय आज नवीन काहीतरी वेगळं काहीतरी बघायला भेटतंय. इकडे पंजाबमध्ये इकडे बसवरती बसून जातात लोक. <laughs> धमाल आहे इकडे. हे बघा, लोक बसवरती बसतायत मागे. अरे बापरे, पहिल्यांदा बघतोय मी ते. हे बघा, अजून एक बस आहे बघा. हे बघा, लोक बसवरती बसून प्रवास करतायत आणि हे एकदम वेगळंच बघायला भेटलं. आणि पोलीस बिलीस पण इकडे आहेत बघा. यांच्या देखत देखत चालतंय. RTO इकडे प्रकारच काय नाही वाटतं बहुतेक. हे बघा, हे ते ट्रॅफिक वाले आणि बसवरती बघ लोक बसले. वा, छान आहे. इकडे परमिशन वाटतं बहुतेक प्रायव्हेट बसेसना. आपण आता आलो आहोत अमृतसर इथे गोल्डन टेंपल आणि छानशी अशी मूर्ती अश्वारूढ बघाल तुम्ही दिसते इथे. खूप छान वाटतंय है ना, लुक वाईज. फोटो काढायला पाहिजे रे. हे समाधी स्थळ आहे, सगळ्यांची नावं आहेत इकडे. एक मिनिट, समाधी स्थळ आहे, नावं ती थोडी पुसली गेली आहेत, सगळ्यांची नावं आहेत त्याच्यामध्ये.
In honour of the martyrs of Jallianwala Bagh massacre, 13 April 1990. नहीं नहीं लेना है. देख, मैं अभी वही बता रहा, कोई जबरदस्ती नहीं करता यहाँ पे और तू जबरदस्ती कर रही. मैं अभी वीडियो में बता रहा हूँ. <laughs> लहान मुलगी आहे ती परत मागे लागली बघ. ये देख, ये लड़की देखो पीछे लग गई है. हाँ, मैं इतना बोल रहा हूँ कि इधर कोई पीछे नहीं लगता, कोई जबरदस्ती नहीं करता, और ये लड़की पीछे जबरदस्ती कर रही है. लेने वाला रहेगा तो ले सकता है आदमी, लेकिन नहीं लेना तो क्यों लूँ ना, ऐसा है ना. आहे मुलगी, पण ते काय ते विकते ते, पण ते मग मूर्ती आणायची घरी आणि आपलं आपण ते कुठे ठेवणार आणि परत त्याचा अपमान होणार म्हणून. अरे हम लोग ये नहीं रख सकते हमारे घर में कि किसको गिफ्ट करेंगे और वो किधर फेंक दिया तो उसका अपना अपमान हो जाएगा ना उसका. हाँ, ऐसा हो जाता है ना बेटा. बाय. वा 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 वा, डोळ्याचं पारणं फेडत असं आहे. आणि हे आपलं प्राचीन श्री शनिदेवाचं मंदिर पण इथे आहे. थोडं काम चालू आहे मंदिरामध्ये. ओम शनेश्वराय नमः. वा छान. गोल्डन टेंपल. माझं नशीब एवढं चांगलं आहे की मी दुसऱ्यांदा येतोय. पहिल्यांदा आलो होतो त्यावेळेला असं काय यूट्यूब प्रकार असा काय होता, पण एवढं क्रेज नव्हतं कोणाला आणि असं रील्स बनवायच्या वगैरे असं काही नव्हतं. आणि आता परत आलो आहे तर विचार केला चला ठीक आहे, आहे आपल्याकडे आपला यूट्यूब चॅनल आहे चालू, तर आपण काहीतरी देता येईल तर तसं देऊया. आणि बघा ना, सगळीकडे एकदम विद्युत रोषणाई केलेली आहे, खूप छान वाटतं. आणि केवढं अथांग असं पसरलेलं बघा ना पूर्ण मंदिर, जिकडे बघा तिकडे मंदिर मंदिर गुरुद्वारा आहे. वा, मी झूम करतो. आणि हे फक्त बाहेरचं आहे, आहे आतमध्ये येऊन जायचं आहे. हे बाहेरून दिसतंय तुम्हाला. वा, आता 8 वाजलेले आहेत.
इधर आ जाओ रस्सी से।
इथून खाली पण काहीतरी जायला आहे काहीतरी इथून, पण इथे एंट्री नाही आहे, बंद केलेलं आहे. आणि हा एक भाविक दर्शन घेतोय मनोभावे. मनापासून जर समजा कोणाचं दर्शन घेतलं ना तर चांगलं असतं. काय तर हे असतं. आणि ते मनापासून ते प्रार्थना करतो देवाला त्यांच्या की काहीतरी मिळो आणि देव त्यांना देत असतो. आता आम्ही काम करतो, इथे चप्पल काढायला लागते इकडे, इथे चप्पलचं स्टँड आहे, चप्पल काढू आणि मग पुढे आतमध्ये जाऊया. इथून एंट्री आहे पुढून, इथून आपण जाऊया पुढे. ही फ्री सेवा आहे बुटांसाठी, चप्पलांसाठी, त्याचे कसले चार्ज घेत नाहीत ते लोक. जे मेन मंदिर आहे गोल्डन टेंपल, तिकडे जायचं आता आपल्याला. जाताना डोक्याला ना इथे हे बांधायला लागतं, भगव्या कलरचं असं जे आहे ते असं बांधायला लागतं डोक्याला. ते समोर तिथं असतं एखाद्या वेळेस, नसेल तर मग आपल्याला घ्यायला लागेल विकत.
गोल्डन टेंपल, वा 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 वा, काय दर्शन आहे आणि काय एकदम खतरनाक. वा वा
ਸਾਗਰ ਦੁਖ ਨਿਵਾਰਨ ਸ਼ਬਦ ਕਰੇ।
वा, गोल्डन टेंपल अमृतसर.
ਗਾਵੇ ਗੰਭੀਰ ਧੀਰ ਮਤ ਸਾਗਰ, ਜੋਗੀ ਜੰਗਮ ਧਿਆਨ ਧਰੇ। ਗਾਵੇ ਇੰਦਰਾਦ ਭਗਤ ਪ੍ਰਹਿਲਾਦ, ਆਤਮ ਰਸ ਜਿਨ ਜਾਣਿਆ।
वा, किती छान आहे परिसर, पूर्ण अख्खा परिसर किती छान आहे बघा. हा हा हा,
ਆਜ ਜੋਗ ਜਿਨ
डोळ्याचं पारणं फेडणारच आहे आणि त्यांनी जपलंय पण तसं ते या लोकांनी.
ਕਬ ਕਲ
शेवटी आलो आम्ही इकडे अमृतसरला आणि काही लोक पाण्यात तिथे उतरतात ना, म्हणून हे आहे तिथे हे करायला. नमस्कार मित्रांनो, छान दर्शन झालं आता आमचं. आम्ही गुरुद्वारामध्ये गेलो होतो गोल्डन टेम्पलमध्ये आणि एकदम शांततेने आणि शिस्त पद्धतीने एकदम आमचं ते दर्शन झालं. म्हणजे कुठे गर्दी नाही, कुठे काही नाही, एकदम छान मस्त एकदम. असं वाटलं नाही की बाबा मी कुठल्या दर्शनाच्या लाईनमध्ये होतो. एकदम लोक शांततेने, म्हणजे कुठे धक्काबुक्की नाही, कुठे काही नाही, काही नाही, काही नाही. चला तर मित्रांनो, आजचा हा अमृतसर आणि गोल्डन टेंपल ब्लॉग इकडे संपूया. तुम्हाला कसा वाटला माझा ब्लॉग जरूर कळवा आणि माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.